Good morning guys, आज आहे डे टेन आपल्या व्लॉगचा. आज झाला आपल्याला उशीर, पण late people are always creative, लक्षात ठेवा. तुम्हाला दाखवतो बसच्या लाईनीमध्ये उभं राहायला किती स्ट्रगल असतं, किती लाईन असते. फारच गर्दी होती बसमध्ये. हे रेकॉर्ड करायला तर काय भेटलं नाही, बसायला पण नाही भेटलं, हात हलवायला जागा नव्हता. एम्प्लॉई वाट बघता आहेत. पोचलो आपण आता मजुरीच्या गेटला. जाणार आतमध्ये, हँडओव्हर घेणार, बघणार आजची ऍक्टिव्हिटी काय, काय करायचंय. झाली संपली आजची शिफ्ट. जाऊया, जरा काम आहे ठाण्याला, मग निघू बॅक टू होम. उतरलो आता ठाणे स्टेशनला. इथून पुढे आता काम आहे खूप इम्पॉर्टंट. आजची रात्र, उद्याचा दिवस, चोवीस तास हे महत्वाचे. वाजलेत साडेपाच, साडेपाच पर्यंतचा टाइम महत्वाचा आहे. ठरवणार आपल्याला महाराष्ट्र कुठे जातोय. मत करताना बघा, दोनच मतदान आहेत, एक तर राज ठाकरे, उद्धव ठाकरे. उद्या जर तुमचं मत चुकलं, समजा मुंबई महाराष्ट्र हातातून गेले, महाराष्ट्र मुंबईकरांना एवढीच अपेक्षा होती की दोन भाऊ एकत्र यायचे, आता ते एकत्र आले, आता तुम्ही करून दाखवा, आता तुमची ताकद दाखवा की तुम्ही काय करू शकता. तुम्हाला जे हवं होतं ते झालंय, त्यांना मतदान करा आता आणि परत आपला महाराष्ट्र कमवा. आठवा ते एकशे सात जणांनी दिलेलं बलिदान, परत तो दिवस आणून देऊ नका, कठीण होईल सगळ्यांसाठी. डिक्टेटरशिप चालू होऊ शकते परत जर तो दिवस आला तर, आणि आपल्या मराठी माणसाला परत प्राण घालवावे लागत असेल तर ते सहन करायचं नसेल, सोसायचं नसेल तर उद्या जाऊन योग्य ते नेत्याला मत करा आणि आपली मुंबई वाचवा. जय शिवराय, जय महाराष्ट्र आणि जय हिंद. आजच्या ब्लॉगसाठी एवढंच. आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून, स्टे कनेक्टेड, सबस्क्राईब करा, फॉलो करा इन्स्टावर आणि good night, bye, take care.